काल मंचर शहरामध्ये आमचे सहकारी कैलासवासी बाळासाहेब नथू थोरात यांचं अमरनाथ यात्रेहून येत असताना जयपूरजवळ हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. दोन दिवस त्यांचं पार्थिव या ठिकाणी आणण्यासाठी गेले आणि काल या ठिकाणी सहा वाजता अंत्ययात्रा आली आणि सात वाजताच्या दरम्यान या ठिकाणी त्यांचं संपूर्ण अंत्ययात्रा आणि जे काय विधी होता तो झालेला. रात्रभर गेलं आणि आज सकाळी सगळे त्यांचे नातेवाईक, मी स्वतः त्यांची रक्षा सावडण्यासाठी या ठिकाणी मंचर स्मशानभूमीमध्ये आलो. तर ते सावडण्याचा विधी होण्याच्या आधी या ठिकाणी आम्ही आल्यानंतर पाहिलं तर त्यांचा हात याच या ठिकाणी तिथं जाळलेलं होतं. सगळं त्यांचं जे पार्थिव जळून गेलेलं होतं, परंतु वर मध्यंतरी काहीतरी एक अर्धवट जळालेल्या अवस्थेत वस्तू त्या ठिकाणी दिसली. मग ते काय जाळलं होतं याची काय आम्हाला कल्पना नाही, कारण ते पाहिलं सगळं सावडण्याच्या वेळेस तर ते पूर्ण असं काहीतरी अर्धवट जळालेल्या अवस्थेतलं होतं. मग कुणी बावली जाळली की काय वेगळा प्रकार जाळलेला काय माहीत नाही. आणि या बाजूला या ठिकाणी एक गुलालकी शेंदूर अशा याचं एक गोल रिंगण काढलेलं होतं आणि संपूर्ण या रक्षावरती पूजा देखील हळदी कुंकाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. म्हणजे मंचर स्मशानभूमीमध्ये लागोपाठ या महिन्यामध्ये हा अघोरी विद्येचा दुसरा प्रकार आहे. महिन्यापूर्वीच शेवळवाडीच्या थोरातांचं एक निधन झालं, त्यावेळेस असाच प्रकार या ठिकाणी झाला होता आणि काल सुद्धा असाच अघोरी विद्येचा प्रकार मंचर सारख्या एका सुसंस्कृत शहरामध्ये आम्हा सगळ्यांना न शोभणारी गोष्ट झालेली आहे. आणि हे सगळं पाहत असताना या ठिकाणी आम्ही पाहिलं तर नगरपंचायतनं सी सी टी व्ही बसवलेले आहेत. मग नंतर चौकशी केली, सी सी टी व्हीचं फुटेज पाहायला गेलो तर सी सी टी व्हीच्या त्या मेन स्विचची वायर डी पीमधनंच ती कट केलेली आहे. म्हणजे जे कोणी हे काम करते ते एक तर त्यातले हुशार तज्ज्ञ आणि सगळे माहितीगार असावेत, कारण कुठनं कनेक्शन दिलेलं आहे कुठनं नाही आहे हे सुद्धा त्यांना त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मग सी सी टी व्ही बसून सुद्धा त्याचा आज या ठिकाणी काही उपयोग होत नाही, ते फुटेज मिळायला तयार नाही. माझी या निमित्तानं मंचर नगरपंचायत आणि मंचर पोलीस स्टेशनला एक विनंती असणार आहे की जर अशा प्रकारे अंधश्रद्धा बळवणार असेल आणि अंधश्रद्धा वाढीस लागणारी कृत्य घडणार असतील तर निश्चितच या कलियुगामध्ये आधुनिक जगाकडे वाटचाल करणारे आपण मंडळी एकतर प्रथमतः हे सगळं कुटुंब अतिशय दुःखात असतं. या कुटुंबाला त्या दुःखातनं सावरण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते नातेवाईक प्रयत्न करतात आणि हे जे काही आंधळे श्रद्धा बाळगणारे लोक आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी काही उद्योग करतात, तो उद्योग करत असताना त्या भावनेशी खेळलं जातं, म्हणून त्या भावनेशी खेळू नये आणि त्या कुटुंबाला आणखी दुःखात जाण्याची वेळ येऊ नये. किमान आत्ता घडलेले दोन प्रकार आहेत, यापुढे भविष्यात अशा काही घटना घडू नयेत म्हणून मंचर नगरपंचायत आणि पोलीस स्टेशननी योग्य ती पावलं उचलावीत. समजा या ठिकाणचे सी सी टी व्हीचं मेन कनेक्शन कट केलं आणि नंतर हा उद्योग केलेला आहे. आजूबाजूला परिसरामध्ये पाहिलं तर सगळीकडे सी सी टी व्ही आहेत, समोर लोक राहतात त्याही ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सी सी टी व्ही दिसत आहेत. पलीकडे येतानाही समोर दुकान आहे त्याचे सी सी टी व्ही आहे. सगळ्याचे C C T V footage नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी तपासावेत आणि पोलीस स्टेशनला एक तक्रार देऊन याचा छडा लावा, अन्यथा मंचर शहराच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं या सगळ्या प्रकरणाच्या विरोधात आम्हाला अशी काहीतरी वेगळी भूमिका घ्यावी लागेल आणि स्मशानभूमीतच एखादं आंदोलन छेडावं लागेल अशी आता वेळ येऊन ठेपलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्या प्रशासनाला विनंती करतो की आपण योग्य वेळी जागं व्हा आणि हे चाललेले प्रकार, अघोरी विद्येचे प्रकार ताबडतोब बंद व्हावे ही अपेक्षा. धन्यवाद.